मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आज एक नवीन फार्मवर. हा फार्म बंदिस्त मेंढी पालनाचा फार्म आहे. इथं यांनी पूर्ण जवळपास शंभर एक मेंढ्या बंदिस्त केलेले आहे. त्यांची मुलाखत घ्यायची होती, पण ते आता सध्या इथं नाही आहे. ते बघा, त्यांना खायला गावानी शेड वगैरे पावसाळ्याचं.
तुरी बी आहे, तुरी बी.
आणि इकडं परत
इकडे बरं ओपन ग्राउंड आहे.
त्यांना ओपन सोडण्यासाठी जागा, तिकडं भुस्सा, पलीकडं मुरघास
पाणी घेतलं.
आणि इकडं हे त्यांना खाण्यासाठी गवत नेपियर. अशा प्रकारे यांचं सगळं नियोजन केलेलं आहे.
हॅलो, मेडिकल आहे तू?
तर अशा प्रकारे यांनी नियोजन केलेलं आहे. आपण बंदिस्त मेंढी पालन करून चांगला पैसा कमवू शकता. आणि क्रॉसिंगसाठी माटग्याचा मेल वापरलेला आहे. पिल्लं वगैरे काही यांची दिसत नाही इथं. पुढच्या वेळेस आपण त्या शेतकऱ्याचा नक्कीच मुलाखत घेऊ. आपल्या गावामध्येच आहे, पाल गावामध्ये. तर पूर्ण नियोजन त्यांनी चांगल्या प्रकारे केलं आहे आणि क्रॉस माडग्याळ क्रॉस करून आपल्या गावठी मेंढ्याला चांगलं प्रोडक्शन निघत आहे. पुढचा व्हिडिओ नक्कीच मालकासोबत बनवू. धन्यवाद. शेड बघा.